नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेवीस फेब्रुवारी वार रविवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे एकाहत्तर, किमान दर साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे चाळीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. राहता आवक अठ्ठावन्न, किमान दर साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार सातशे छत्तीस, किमान दर ऐंशी, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे एकोणपन्नास, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. वाई आवक एकशे पन्नास, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. धन्यवाद.